चाललेलो आहे गावी आणि हे आमचं छोटंसं पिल्लू आणि हे आमचं मोठंसं पिल्लू पाहू शकता कसं एन्जॉय करत चाललोय आम्ही.
आणि आम्ही बनियनवर चाललोय.
आणि आम्ही काय खातोय तेही तुम्ही पाहू शकताय.
आम्ही खात आहोत ग्रेप्स.
आम्ही आम्ही बनियनवर चाललोय.
आणि आम्हाला गरम होतंय त्यामुळे आम्ही असंच बनेलवर चाललेलो आहे. तर आता आम्ही सगळे मिळून चाललेलो आहे गावी. गावी आमची यात्राही आहे आणि आमच्या ग्रामदैवताचा उत्सव आहे, तसेच एक दोन लग्नही आहे. आमचा क्रिशू मस्त एन्जॉय करत चाललाय. त्यालाही ड्रायव्हिंग करायची होती, त्याच्यामुळं हट्टाने काकाच्या मांडीवर बसलाय आणि त्याला असं वाटते मीच गाडी चालवतोय, त्याच्यामुळं मनातल्या मनात असा एकदम खुश होतोय तो, पाहून पाहून हसतोय तो आणि मस्त एन्जॉयही करतोय. गरम होतोय म्हणून असा मस्त बनेलवर चाललाय तो आणि छान असं एन्जॉय करत आम्ही आता आमची प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आणि किमान आम्हाला चार ते पाच तास लागणार होते. आम्ही मुंबईवरून नगरला निघाले होतो. तर आता आम्हाला आमचा जवळजवळ एक दीड तासाचा प्रवास झाला होता. तर मस्त अशी दोन्ही बाजूंनी हिरवीगार झाडे आणि पुढे आम्हाला घाटाची मज्जा घ्यायची होती, पण जर अंधार पडला तर घाट बघायला मिळणार नाही, कारण आम्ही खूप उशिरा निघालो आहे. कारण आम्हाला मुंबईतच ऑलरेडी साडेतीन वाजलेत निघायला, त्याच्यामुळे आता प्रवासात आम्हाला अंधार झाला आहे. तर मी तुम्हाला जेवढा घाट दाखवता येईल तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करते. आता सूर्यही मावळला होता आणि खूप छान वाटत होतं, गरमीही कमी झाली होती आणि खूप थकलो होतो आता आम्ही. आता गाडी आमची घाटात आली आहे. तर हा माळशेज घाट आहे, पाहू शकता. आता बरोबर मध्यंतरी ही घाटावर गाडी आहे आणि इथे उजव्या हाताला गावी जाताना मंदिरही आहे. तर जाता येताना आम्ही इथे दर्शन घेतो. तर आता रात्रीची वेळ आहे त्यामुळे आपण थांबणार नाही आहे. मी असंच गाडीतून तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता मंदिर तुम्ही. आणि याच पुढे थोड्याच वेळावर बोगदा आहे छोटासा. आता बोगदा आम्ही क्रॉस करतोय आणि आता आम्ही लवकरच घाट उतरणार होतो. तर हा आहे बोगदा.
तर आता आमची गाडी घाट क्रॉस करून खाली उतरली. त्यानंतर सगळ्यांना भूक लागली होती. एका हॉटेलवर थांबलो. तर छान अशी लायटिंग होती तिथे. मस्त आम्ही गरम गरम वडापाव घेतले, कारण आम्हाला जेवण घरी जाऊन करायचं होतं. त्यामुळं थोडासा आम्ही नाश्ता घेतला सगळ्यांनी आणि चहा घेतला.
वडापाव. अर्ध खाणार.
त्यानंतर आम्ही पोहोचलो आमच्या गावी.
नाही नाही, अर्ध नाही खाणार.
रात्री खूप उशिरा आम्ही गावी पोचलो. त्यानंतर हे दुसऱ्या दिवशीचा व्ह्यू आहे. हा माझ्या मधल्या भायांचा बंगला आहे, बाजूलाच मोठ्या भायांचा आहे. तर अशी छान ही कृष्णवेल बंगल्यावर चढवलेली आहे आणि परसामध्ये याचा खूप छान असा थंड वारा येतो. दुपारच्या वेळेस इथे बसलं की खूप छान वाटते. पाहू शकता याच्यावर फुलंही आलेली आहे. या फुलाला कृष्णकमळ म्हणतात. असं छान ते ब्ल्यू रंगाचे आहे. समोरच तुळशीचे वृंदावन आहे, सदाफुली, मोगरा, तसेच बाजूला जास्वंदाचेही झाड आहे. मोगऱ्यालाही छान फुलं फुललेली आहे आणि भरपूर अशा कळ्या त्या मोगऱ्याला आलेल्या आहेत. आणि जास्वंदीलाही भरपूर अशी फुलं आणि कळ्या लागलेल्या होत्या. मुंबईला खूप कमी प्रमाणात अशी झाडं पाहायला मिळतात, मग गावाला आल्यावर खूप छान वाटतं. समोरच असे आंब्याचं झाड लावलेलं आहे, तेही मस्त असं बहरलेलं आहे आणि छान असं वातावरण होतं गावी. तर मी आता तुम्हाला सगळे फिरून दाखवते. तर हे आमचं शेत आहे घराच्या समोरच आणि एका साईडला चिक्कूचा बाग आहे, भरपूर मोठा आहे. अगदी जवळजवळ सत्तर ते ऐंशी झाडं आहेत आणि मस्त त्याला चिक्कूही लगडले आहे. नंतर मी तुम्हाला ते बागात जाऊन दाखवेल. तर आता मी तुम्हाला मोठ्या भायांचंही घर दाखवते. हा आमचा छोटासा शिव, तर तो तुम्हाला हाय करतोय. इकडे गोठ्यामध्ये गाया आहेत, तर त्यांना आता खाऊ घालायचं काम चालू आहे. आणि मस्त घरचं गाईचं आणि म्हशीचं दूध आहे आमच्या घरी. तर त्यांचं खायचं काम चाललंय. तर पहिलं गो गोठा आहे आणि गोठ्याच्याच बाजूला घर आहे. तर आज आम्हाला पालखीचा नैवेद्य घेऊन जायचा होता. तर आता आम्ही निघालोय गावात. जाताना छान मेंढ्या चरत होत्या इथे, तर त्याही शूट केल्यात मी. आणि आता आम्ही पोचणार आहोत गावी. गावामध्ये पालखी आहे, तर देवाला नैवेद्य देवा द्यायचा आहे. तर आम्ही नवी नैवेद्य घेऊन आलो आहे आणि छान देवाचे दर्शन घेतले, नैवेद्य ठेवला. त्यानंतर आम्ही पालखीचेही दर्शन घेणार आहोत. तुम्हालाही मी पालखी दाखवते. तर आता दर्शन घेऊन आपण बाहेर पडूया.
आता दर्शन घेऊन परत आम्ही रानात आलो. हे घराच्या समोरच छान अशा आंब्याची झाडं आहेत. भरपूर कैऱ्या त्याला ला लागल्यात. त्यानंतर नारळाची झाडं आहेत, त्यालाही नारळ आलेले आहेत. समोर मोठी जांभळ आहे. जांभळीला भरपूर जांभळे येतात. आता सध्या नाही आहे, पण बार आलेला आहे. म्हणजे एक ते दीड महिन्यामध्ये जांभळे येतील त्याला. आणि इकडेच बाजूला लिंबाचं झाड आहे. लिंबाच्या झाडाखाली या म्हशी बांधलेल्या आहेत. कोंबड्या आहेत मोकळ्या फिरणाऱ्या. त्यानंतर हे सुंदर असं चाफ्याचं झाड आहे. आम्ही चार पाच वर्षापूर्वी याचं छोटंसं एक फांदी लावली होती आणि ती वाढून अशी मस्त मोठी झालेली आहे आणि आता त्याला भरपूर फुलं आलेत. परत दुसऱ्या साईडलाही आंब्याची झाडं आहेत. असे गुच्छच्या गुच्छ कैऱ्या लागलेत, पण हवेनी भरपूर सारे कैऱ्या खाली पडतायत. आज वातावरण वातावरण असे ढगाळ झाले. त्याच्यानंतर एक कोंबडा ज्याच्या डोक्यावर असा लाल तुरा आहे आणि बाजूला कोंबडी आहे, शेतात चरतायत ते. तर मस्त आता गावी चूल, चुलीवरचं जेवण. आज नैवेद्याला पुरणपोळीचं जेवण असतं आणि दुसऱ्याच दिवशी कीर्तन असतं. तर मी सगळंच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही समोर आमची कांद्याची आरण आहे. इथे आम्ही कांदे साठवतो. आमच्याकडं कांद्याची शेती जास्त प्रमाणात केली जाते. घराच्या समोरच हा आम्ही टोमॅटोचा प्लॉट लावला आहे. तर आता इथे टोमॅटोची रोपं लावलेली आहे. इकडे बाजूला घास आहे. तर आमचे गुरं भरपूर आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना हा घास लागतो. हा इकडे पाठीमागं आमचा चिक्कूचा बाग आहे. आता इथं टोमॅटोची झाडं लावलीत ही सगळी. त्या माझ्या जाऊबाई आहे, तिकडे घास कापतायत. आणि खूप छान वातावरण आहे गावचं. आता आम्ही दोन तीन दिवस इथे राहणार आहोत. तर पाहू शकता छान आमचं इकडे अशी झाडे वगैरे आहेत. भरपूर कैऱ्या लगडलेल्या आहेत, चिक्कूला चिक्कू लागलेत आणि मस्त असा गावचा रानमेवा. घरी गाया आहेत भरपूर आमच्या. आणि या इथे बसलेल्या आहेत माझ्या सासूबाई, त्यांचं बाजरी वाळवण्याचं काम चालू आहे. तर आता मलाही आमच्याकडे पाहुणे येणार आहे जेवायला. तर आता जेवण बनवायचंय. का बरं?
का बरं मग आता?
ते बाजरीला ऊन देत आहेत, कारण मुंबईला जागेचा प्रॉब्लेम होतो, म्हणून आम्ही आणायच्या आधीच असं छान ऊन वगैरे देऊन आणतो. हवेनी आंब्याच्या एवढ्या कैऱ्या पडतायत, कारण खूप हवा जोराची चालू आहे आणि भरपूर आंब्याला कैऱ्या आल्यात बघा तुम्ही. आणि किती आम्ही आता टोप भरून मी कैऱ्या गोळा केल्यात. आता मी आता मस्त लोणचं करणार आहे, कारण एवढ्या कैऱ्या वायाला जातील नाहीतर. झाडाच्या अशा फ्रेश कैऱ्या हवेनी खाली पडल्यात, पाहू शकता. तर आता याचं छान लोणचं बनवणार आहे मी. पाहू शकता भरपूर याचं लोणचं झालंय. चिडू. <laughs> आम्ही चाललो आहे सरपण आणायला आणि हे गावाला असं छान सगळं ऊन लागू नये म्हणून हिने बांधलंय. सोबत मोठ्या जाऊबाई आहे. मी तुम्हाला चिक्कूचे झाडं दाखवते. भरपूर मोठा बाग आहे आणि काही छोटे काही मोठे असे भरपूर त्याला चिक्कूही आलेत. तर दाखवते मी तुम्हाला चिक्कू. हे पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल मध्ये मध्ये. आता थोडेसे कमी झालेत कारण आता बाग तोडला गेलेला आहे. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही कसे चिक्कू लगडलेत झाडांना आणि खूप गोड चिक्कू आहेत हे. असं छान. इथेच बाजूला आमचं शेततळं आहे, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. हे चिक्कूच्या झाडाच्या बाजूलाच आमचं शेततळं आहे. तर शेततळं कसं आहे तुम्हाला दाखवते, खूप मोठं केलेलं आहे. तर असं आता वरती चढून जायचं आहे आपल्याला. इथे चिक्कू खाली खूप पडलेत. तर आता छान मी तुम्हाला इकडचं शेततळं दाखवणार आहे आमचं. वाव, हे बघा किती मोठं आहे, पाहू शकता. आणि पाणी पण आहे त्यामध्ये. खूप हवा आहे आणि खूपच छान वातावरण आहे इथलचं. पाहू शकता इकडे झाडं वगैरे. आता इथून मी तुम्हाला सगळं मस्त दाखवते. हे सगळं आमचं शेत आहे आणि हा आमचा बाग आहे. हा आमचा छोटासा शिव आहे, तो माझ्याबरोबर आलेला आहे इकडे. आणि आता आम्ही सरपण तोडणार आहोत. चला मग आता सरपण तोडूया. मोठा झालेला आहे हा चिक्कू, पाहू मी तुम्हाला तोडून दाखवते. तर तोडल्यावर असा व्हाईट चिक निघतो त्याला. आणि आता हा दोन दिवसात मस्त पिकतो. तर मी मस्त असे फ्रेश फ्रेश ताजे मोठे मोठे चिक्कूही तोडून घेतले. आणि आता आम्हाला तोडायचा आहे सरपण. बोलतात सरपण.
आणि आता इथं सरपण तोडायचं काम चालू झालेलं आहे. आमच्याकडे पाहुणे येणार आहे जेवायला आणि आम्ही चुलीवर जेवण बनवणार आहोत. ते नुकतंच इथं विहिरीचं काम केलंय आम्ही, म्हणजे तरी झाले आमच्या ह्या विहिरीला आता सात आठ महिने बनवून झाले. तर नवीनच विहीर आहे ही. आमची जुनी पण त्या साईडला एक तलावाच्या बाजूला विहीर आहे आणि ही आता आम्ही नवीन केलेली आहे. तर तुम्हाला विहिरीत आता उन्हाळा असल्यामुळं थोडंसं पाण्याचे जरा प्रॉब्लेम असतात. हे पाहू शकता पाणी तर आहे आणि भरपूर मोठी विहीर आहे ही, खूप मोठी विहीर आहे. आणि इथं आम्ही सोलरही बसवलेला आहे, तर तोही तुम्हाला दाखवते. ही सोलर सिस्टीम. आणि इकडे हा टोमॅटोचा बाग आहे, इकडे घास लावलेला आहे गुरांसाठी. आणि त्या बाजूला आमचे घरं आहेत. या साईडला चिक्कूचा बाग आणि इकडे मधल्या दिरांचा बंगला आहे, इकडे मोठ्या दिरांचा आहे, मध्ये आमचं घर आहे. हे पाहू शकता किती सुंदर वाटतंय. तर हे असं शेत आहे बघा घासाचं. हे मस्त घासाची अशी फुलं आहेत आणि हिरवंगार एकदम हे शेत आहे. तर हे गुरांसाठी लावलेलं असं गवत आहे आणि हे असं दोन्ही बाजूनी. तर आता इथून चालले आहे मी घराकडे. तुम्हाला सगळं शेतही फिरून दाखवलं, विहीर दाखवली, आमचा शेत तलाव दाखवला, चिक्कूचा बाग दाखवला आणि आता मी निघाले आहे घरी. चलो बाय बाय.
हॅलो गाईज, आम्ही आता येत आहे.
सो गाईज, मी ट्रॅक्टर शिकून आली आहे आणि मी बाईकवरती आली आहे.
हा आमच्या घरचा ट्रॅक्टर आहे आणि माझा पुतण्या त्याच्यावर बसलेला आहे आणि तो ते शेतीचं सगळं ते काय भुसा वगैरे वाहण्याचं काम चालू आहे. हे पहा.
गाईज, मम्मी मम्मीचं पण ऍक्टिंग चॅनल आहे.
बकरू या तुम्ही.
चुलीवरच्या भाकरी आणि गावची गावरान ताजी वांगी असा मस्त बेत केला आहे आम्ही. तर आमच्याकडे आलेत पाहुणे माझे भाचे, त्यांनी नवीन गाडी घेतली, गाडीचे पूजन चालू आहे. ही माझी छोटी जाऊबाई शिक्षिका आहे. त्यानंतर या माझ्या मोठ्या जाऊबाई, या शेती सांभाळतात. तर सगळे मिळून आम्ही गाडीचे पूजन करतो. आमची खूप मोठी फॅमिली आहे, चार भावांची. आम्ही चौघी जावा, माझ्या सासूबाई, तसेच आमच्या सहा सुना, नातवंड, असं खूप मोठा आमचा परिवार आहे. तर आता आम्ही सगळे मिळून गाडीचं पूजन करतो आहे. तर आज पालखीचं पुरणपोळीचं जेवण असतं. भाचे आणि त्यांची सगळी फॅमिली जेवायला आलेली आहे. तसेच गाडीचं पूजनही मामाच्या घरी करायला आले आहे. तर आता मीही पूजन करून घेते. आता ह्या आमच्या सुना, तर ही छोटी सुनबाई आणि ही सगळ्यात मोठी सुनबाई. तर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त आता गाडीची पूजा केली आहे आणि पूजाची गाडीमध्ये लगबग चालू आहे. त्यानंतर दुसरा दिवस होता आमचा काल्याच्या कीर्तनाचा. तर आम्ही छान सावताळबाबाचे दर्शन घेतले. तर हे आमचं ग्रामदैवत आहे. इथे हनुमानाची प्रतिमा आहे. इथे येऊन आम्ही सर्वांनी सकाळी दर्शन घेतले आणि कीर्तनाचाही लाभ घेतला.
लटका पसारा आहे. लटका म्हणजे खोटा, तो कधीच खरा नसतो आणि मायेचा पूर उसरून जाईल.
खायची असती अरे डायरेक्ट गार खाल, डायरेक्ट गार खाल्लेली चांगली.
ए दे ना, दे ना, जमा करून द्या ना.
ए ए ए या खाली वाटी जरा वाटी. एखादा गाराचा तुकडा बघा मिळाला तर चहा केला तुम्ही?
हे टोमॅटोच्या शेताचे वावर आहे आणि या वावराच्या खालच्या साईडनी आमची जमिनीची आता लेवलिंग चालू आहे. तर तिकडे जे सी पी आणि ट्रॅक्टरचं चालू आहे. जे सी पीने खराब माती काढली जाते, ती ट्रॅक्टरमध्ये भरून दुसऱ्या साईडला टाकली जाते. आता यावर चांगली माती घालून ह्या शेताची लेवलिंग होणार आहे.
पोरीला घेऊन गेला त्या.
तर आता यानंतर दुसऱ्या दिवशी मी आले आहे मामाच्या गावी. हे मामाचे गाव आहे. तर इकडे हे पाहू शकतो जुन्या वाड्याचे दरवाजे वगैरे, अगदी दगडी काम. हे माझ्या चुलत मामांचे घर आहे. तर तिकडे सवासणी जेवायला आम्हाला बोलवलं होतं. तर हा त्यांचा पूर्ण परिवार आहे आणि मस्त त्यांची ही छोटी छोटी मुलं. तर त्यांच्या घरासमोरही खूप छान अशी झाडं होती. ही शोची झाडं आहे घरासमोर. त्याच्यानंतर हा मोठा असा पिंपळ आहे. तर त्यांच्याही घराच्या बाजूला त्यांची गुरं, म्हशी, गाया आणि म्हशी बांधलेल्या आहेत आणि खूप छान अशी त्यांची केअर केलेली आहे. मस्त चमचमीत त्या एकदम स्वच्छ होत्या आणि खूप छान वाटत होतं त्यांना पाहून. तर इथे शेळी आहे, छोटं एक वासरू आहे.
आणि मस्त ते तुम्हाला जवळूनही दाखवते. छान असं एका साईडला घराच्या बाजूने गोठा केलाय आणि तिथं या सर्व अशा गाया आणि म्हशी बांधलेल्या आहे. त्यानंतर घराच्या समोर अशी छान फुलझाडे आहे, ती मी तुम्हाला दाखवते. हे सूर्यफूल आहे. त्यानंतर बाजूलाच नारळाचं झाड आहे आणि त्याला खूप नारळ लागलेले आहे. नारळाच्याच बाजूला पेरूचं झाड आहे आणि त्यालाही छोटे छोटे पेरू लागलेत. त्यानंतर हे सफेद रुईचं झाड आहे. सफेद रुई घरासमोर असणं खूप पवित्र मानलं जातं, त्यामुळे शक्यतो गावी घरासमोर आपल्या रुई लावतात. त्यानंतर हे एक छोटंसं शोचं झाड आहे आणि त्याची फुलं अगदी सुंदर अशी छान पिंक कलरची होती, अशी गुलाबी रंगाची. तर खूपच छान अशी फुलं होती. या झाडाचं नाव मला माहीत नाही आहे, पण याची फुलं फार सुंदर आहेत. त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. नंतर हे माझ्या छोट्या मामाचं घर आहे. तर मी आता इथे घर नाही दाखवलं तुम्हाला, त्यांचा बंगला आहे मस्त, पण ही बंगल्यासमोरची फुलझाडं आहेत आणि सुंदर असा हा चाफा. तर हा थोडासा असा पिंकिश आहे आणि हा कायम फुललेला असतो मामाच्या घरासमोर. तर छोटंसं गार्डन आहे इथे. उन्हाळ्यात इतकं सुंदर वाटतं, आम्ही गेल्यावर नेहमी या गार्डनमध्ये बसतो. त्यानंतर आत कंपाऊंडमध्ये असं कढीपत्त्याचं झाड आहे, मोगऱ्याची झाडं आहेत, त्यानंतर गुलाबाची फुलं आहेत. माझ्या मामा मामींना झाडांची खूप आवड आहे, भरपूर प्रमाणाची वेगवेगळ्या त्यांनी असं फुलझाडे आणि उपयुक्त अशी झाडं लावलेली आहे आणि खूप सुंदर, त्यामुळे बंगल्याला असं शोभा आलेली आहे. बंगला तर सुंदर आहेच, पण झाडांनी त्याची शोभा अजून वाढली आहे. इकडे राण्यामध्ये ही विहीर आहे आणि विहिरीच्याच बाजूला झाड आहे, त्याच्यावर कोकिळा मस्त गात आहे, छान तिचे आवाज येत आहेत. तर कसा वाटला आमचा गाव? आता आम्ही परत मुंबईला रिटर्न निघालो आहे.
ए निसर्ग राजा ऐक सांगते न न न न तुला.
तर असं छान आठ दिवस गावाला एन्जॉय करून आम्ही परत आता मुंबईला निघालो, कारण नोकरीला मुंबईला असल्यामुळं मुंबईला राहणं भाग पडतं. आणि कसा वाटला तुम्हाला गाव? तर नक्की सबस्क्राईब करा आवडला असेल तर.